गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
राबोडी परिसरात गेटला टाळे लावून जुगार अड्डा सुरू, लाखोंचा व्यवहार, पोलीस कारवाईची मागणी. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. ठाणे शहरातील राबोडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खोपट परिसरात शिवसेना शाखेच्या बाजूला एका बंद दरवाजामागे बेकायदेशीर जुगार अड्डा उघडपणे सुरू असल्याचे समोर आले आहे. स्थानिक नागरिकांनी याविषयी तक्रार नोंदवून दिली असून लाखोच्या रोकड व्यवहारांसह तीन पत्त्यांचा जुगार सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. दरवाजास टाळे, आतमध्ये भरलेली गर्दी. जुगार अड्डा इतक्या गुप्तपणे चालवला जात आहे की बाहेरून गेटला टाळे लावलेले दिसते, मात्र आतमध्ये अनेक लोक मोठ्या प्रमाणावर जुगार खेळत आहेत. यामध्ये बाहेरून येणाऱ्या लोकांचाही सहभाग असल्याची माहिती आहे. लाखो रुपयांचे रोख व्यवहार. स्थानिक सूत्रानुसार दररोज लाखो रुपयांचे रोख व्यवहार येथे होत आहेत. काही वेळा तर एका रात्री दोन ते तीन लाखापर्यंत रक्कम अदा केली जाते. हे अड्डे जुगार माफियांच्या नियंत्रणात असल्याचीही शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिक त्रस्त. परिसरातील नागरिक या बेकायदेशीर प्रकारामुळे त्रस्त झाले असून चोरी, भांडण, गोंधळ आणि गुन्हेगारी प्रवृत्ती वाढल्याची तक्रार करत आहेत. काही नागरिकांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधून लेखी तक्रार देखील दिलेली आहे. कायद्याचे उल्लंघन. सदर जुगार अड्डा हे सार्वजनिक जुगार प्रतिबंधक कायदा अठराशे सदुसष्ट आणि महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एकावन्नच्या विविध कलमांनी उल्लंघन करत आहे. तसंच बंद दरवाजाच्या आत कोणत्याही परवानगीशिवाय अशा गैरकायदेशीर क्रियाकलापांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. पोलीस कारवाईची मागणी. नागरिकांनी राबोडी पोलीस स्टेशनकडे त्वरित छापा टाकून हा अड्डा बंद करण्याची मागणी केली आहे. यासोबतच या प्रकरणाचा सखोल तपास करून मुख्य सूत्रधारावर कठोर कारवाई करण्याचीही विनंती करण्यात आली आहे. नागरिकांच्या प्रतिक्रिया. आमच्या परिसरात रात्रीच्या वेळी संशयास्पद व्यक्ती ये जा करतात. मुलं, धाकटी मंडळी यांना याचा त्रास होतोय. पोलिसांनी हे लवकरात लवकर थांबवलं पाहिजे, असं स्थानिक रहिवाशींनी म्हणलेलं आहे. अधिक माहिती लवकरच. संपर्क साधल्यावर पोलिसांकडून याबाबत अद्याप अधिकृत प्रतिक्रिया मिळाली नाही. मात्र नागरिकांनी केलेल्या सततच्या तक्रारीमुळे प्रशासनाची झोप उडण्याची शक्यता आहे. तुम्हीही अशा बेकायदेशीर कृतीची माहिती असल्यास ती आपल्या जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा एक शून्य शून्य नंबरवर नोंदवा.